मला जगायचं आहे, पण मी काय करू? एस I R target पूर्ण करू शकत नाहीये. रात्रंदिवस सतत टेन्शन असतं, त्यामुळे मला जीव देण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय शिल्लक नाहीये, असं लिहित सर्वेश सिंग या उत्तर प्रदेशातल्या एका शिक्षकाने टोकाचं पाऊल उचललंय. मृताच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की एस I आरच्या कामामुळे सर्वेश सिंग प्रचंड दबावाखाली होते. सर्वेश यांना एस I R मोहिमेअंतर्गत बी एल ओची जबाबदारी सोपवण्यात आली होती. आपलं आयुष्य संपवण्यापूर्वी सर्वेश सिंग यांनी मूलभूत शिक्षण अधिकाऱ्यांना उद्देशून एक सुसाईड नोट सोडले, ज्यामध्ये एस I आरच्या कामाचा ताण आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेलं टार्गेट पूर्ण झालं नसल्याबद्दल लिहिलेलं. यामुळे शिक्षकांमध्ये आता मोठ्या प्रमाणात संताप निर्माण झालाय. अशीच घटना याआधीही केरळ आणि राजस्थानमध्ये घडली होती. दोन बी एल ओंनी एस I आरशी संबंधित कामाच्या ताणामुळे आत्महत्या केलेली. त्यांच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं की अधिकारी त्यांना कामाच्या दबावामुळे त्रास देतात आणि निलंबित करण्याची धमकीही देतात. गेल्या महिन्याभरात सात राज्यांमध्ये सोळा बी एल ओंचा मृत्यू झालाय. यातील काहींना हृदयविकाराचा झटका आलाय तर काहींनी आत्महत्या केली. बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये सुरू असलेल्या एस I R मोहिमेदरम्यान बूथ लेवल ऑफिसरच्या मृत्यूचं प्रमाण हे चिंतेचं कारण बनत चाललंय. त्यांच्या आत्महत्येचं कारण होतं वर्क प्रेशर. शिक्षकांचं असं म्हणणं आहे की तेवीस वर्षांपूर्वी प्रकाशित झालेल्या मतदार यादीत सुधारणा करण्यासाठी बी एल ओंना दिवस रात्र काम करायला भाग पाडलं जात आहे, तर त्यांना पुरेसा वेळही दिला जात नाहीये. एस I R प्रक्रिया आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे बी एल ओ हे प्रचंड दबावाखाली असल्याचा आरोप शिक्षकांच्या संघटनांनी केला. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा.